राज्याच्या बहुतांश भागात काल पावसानं हजेरी लावली. सातारा आणि सांगली जिल्ह्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. या पावसामुळे काही ठिकाणी फळांची पडझड झाली. कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातही गारा आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडला. पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस पडला. पुणे शहरात काही ठिकाणी रात्री उशिरा पावसाच्या हलक्या सरी पडल्या. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि अकोला जिल्ह्यातही पाऊस पडला. हवामान. एप्रिल ते जून हा कालावधी यंदा अधिक उष्ण राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज आणि उद्यासाठी हवामान विभागानं पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला असून गारपिटीचाही अंदाज वर्तवला आहे. नाशिक तसंच नाशिक घाटक्षेत्र, अहिल्यानगर, पुणे तसंच घाटक्षेत्र आणि छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, चंद्रपूर या जिल्ह्यांचा यात समावेश आहे. या काळात उर्वरित भागासाठी विभागानं पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे.